कराड शहरातील वाखाण भागात अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा झाला शुभारंभ. कराड नगरपालिकेचे लोकप्रिय उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून रुक्मिणीनगर येथील स्विमिंग टँक शेजारील झोपडपट्टीमधील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला विनायक कदम, मुकुंद चरेगावकर, माजी नगरसेवक सौरभ पाटील तात्या, विजयसिंह यादव, हनुमंतराव पवार, निशांत ढेकळे, नुरुल मुल्ला, सुधीर एकांडे, अमोल भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. शुभारंभ कार्यक्रमावेळी शेजारील झोपडपट्टीतील महिलांना यावेळी साडी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित महिलांनी औक्षण करून राजेश यादव बाबा यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना उपनगराध्यक्ष राजेश यादव बाबा म्हणाले की, या झोपडपट्टीतील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी व माझे सहकारी कार्यकर्ते 24 तास तत्पर आहोत. यावेळी त्यांनी त्यांचे कार्यकर्ते विनायक कदम, मुकुंद चरेगावकर, आकाश पाटणकर, शुभम कांबळे, राजेंद्र कदम, योगेश कदम, विनायक जाधव, बाबा जावळे, विशाल जावळे, सागर जावळे हे नेहमीच नागरिकांच्या सेवेसाठी पुढाकार घेतील असे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शनही सचिन पाटील यांनी मानले.